सुंदर दिसते ही चप्पल माझ्या पायात.
फोनवरून, व्हॉट्सअपवरून आम्हाला पाठवू शकता तुम्हाला कोणतं डिझाईन आवडलं, त्या डिझाईनप्रमाणे, त्या साईजप्रमाणे आम्ही तुम्हाला कुरिअर करू.
ओके. अच्छा. नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचं पुन्हा एकदा my mahanagar maniniमध्ये खूप खूप स्वागत करते. आता लग्न सराईचे दिवस सुरू आहेत. लग्न म्हटलं की Shopping ही आलीच. कपडे असू दे, ज्वेलरी असू देत, या सर्वच गोष्टी आपण घेतोच, पण त्यासोबतच लग्नामध्ये वधूवरांसाठी सर्वात महत्त्वाची असते ती म्हणजे पायातील चप्पल. आणि अशा प्रसंगामध्ये साधारणतः प्रामुख्याने कोल्हापुरी चपलाला अधिक प्राधान्य दिलं जातं. आता Mumbai त कोल्हापुरी चपला कुठून आणायचा याचंच उत्तर आज मी तुम्हाला देणार आहे. आता मी उभी आहे Dadar मध्ये. Dadar वेस्टला तुम्हाला स्वस्त मस्त दरामध्ये कोल्हापुरी, त्याही प्युअर कोल्हापुरी चपला कुठे मिळतात याचं भन्नाट ठिकाण आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग पाहूयात या दादांकडे कोल्हापुरी चपलांमध्ये वेगवेगळे कलेक्शन कसं आहे. दादा, मला तुमच्याकडे भन्नाट कोल्हापुरी कलेक्शन दिसतंय. माझा सर्वात प्रश्न पहिला आहे तुम्हाला की कोल्हापुरी या प्युअर कोल्हापुरीच आहेत ना आपल्याकडे?
ह्या अस्सल कोल्हापुरी आहेत. गावाला जे कारखाने आहेत आमचे, कारखान्यामधून आम्ही स्वतः बनवून घेतो.
हा, अच्छा
आणि ह्या तुम्हाला सगळ्या दिसतील, ह्या सगळ्या बांधीव जोड्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला आर्टिफिशियल असं काही दिसणार नाही.
अच्छा, ओके,
आणि ह्या सगळ्या कलाकुसरीचं काम आहे.
अच्छा
त्याचं वेण्यांचं काम वगैरे खूप नाजूक येतं. तसं तुम्ही आपण सुरुवात हवं तर ह्या चप्पलपासून करू. ही जाड चप्पल येते, हेवी चप्पल येते.
अच्छा, बघूया.
ही अर्ध्या पावणा किलोची एक चप्पल येते.
ओ वाव, अच्छा,
टिकायला खूप मजबूत, तीन तीन वर्ष ह्याला काही होत नाही. हे सगळं हँडमेड आहे, हँडमेड आहे, सगळं हाताने केलंय.
हे सगळं हँडमेड हाताने केलेलं आहे. वाव, इथे तुम्ही जर पाहिलं ना, बारकाईने जर पाहिलं ना आपण तर लक्षात येतं.
ह्याची शिवण वगैरे सगळं हाताने केलेलं आहे.
आणि बरंच हेवी आहे.
यांचं फिनिशिंग रफ येतं, पण टिकायला खूप येतात ह्या.
अच्छा, याची प्राइस कितीपर्यंत जाते?
आणि स्किनसाठी पण खूप चांगलं आहे. ही बावीसशे रुपयाची आहे.
अच्छा, कमीत कमी कितीपासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे?
ही फक्त बावीसशे रुपयाला आहे. कमीत कमी आपल्याकडे पाचशे पासून स्टार्ट होतं.
मग जर मग पाचशे पासून आपण तशी सुरुवात करूया.
ठीक आहे. रेग्युलरमध्ये असं बघाल तर याच्यामध्ये तुम्हाला फाय हंड्रेड पासून येतील.
अच्छा
या पाचशे पासून कोल्हापुरी आहेत.
अच्छा,
ज्यांना फक्त फंक्शन यूज करायचं आहे, जास्त यूज नाही आहे, किंवा जे पहिल्यांदा वापरतात कोल्हापुरी, ज्यांना चामड्याचा त्रास होईल असं वाटतं, त्यांनी ह्या साध्या चपला घ्याव्या.
ओके, अच्छा, हम्म, अच्छा,
ह्या डायमेड असल्यामुळे फक्त याची प्राइस कमी आहे, लेदर सेम असतं आणि ह्या टिकायलाही खूप छान असतं.
ओके. अजून याच्यात कोणती डिझाईन आहे?
ह्या फंक्शनल यूज करू शकता. ह्याच्यामध्ये आणखीन बऱ्याच पॅटर्न्स येतात. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स येतात. ह्याच्यामध्ये अशा पॉइंटेड येतात. ह्याच्यामध्ये कलर येतात.
ओके, वाव,
हे रॉ कलर आहेत, ह्याला पॉलिश करून असे डार्क करता येतात.
अच्छा, म्हणजे ओरिजिनल चामड्याचा कलर असा असतो.
हा असा ह्या टाईपचा असतो किंवा हा असा असतो.
अच्छा, आणि मग त्याच्यावरती आपण फिनिशिंग करू.
त्याच्यावरती आपण फिनिशिंग करून कलर केले.
अच्छा, याची प्राइस तुम्ही म्हणालात की पाचशे पासून स्टार्टिंग आहे.
याची पाचशे पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, आणि ह्याच्यानंतर
त्याच्यानंतर ह्या अशा याच्यामध्ये मिळतील. ह्या एट फिफ्टीच्या आहेत, ही एट फिफ्टीची आहे, ही सिक्स फिफ्टीची आहे, ही सहाशे पन्नासची आहे.
ओके,
ह्या पण काम, ह्याचं पण काम खूप छान आहे, सगळं हँडमेड आहे.
हे सगळे हँडमेड आहेत. वाव, सहाशे.
ह्या सगळ्या हाताने बनवल्या जातात, त्याचं शिवण वगैरे सगळं हाताने होतं.
हे बघा, तुम्ही पाहू शकता वेगवेगळे कलर आहेत. ब्लॅक आहे, इथे मला ऑकर दिसतो, इथे डार्क ब्राऊन कलर सुद्धा आहे. आणि साईज कशी आहे दादा आपल्याकडे मेन्स मध्ये?
याची साईज सेवन पासून इलेव्हन पर्यंत येते.
अच्छा, सात पासून अकरा.
ह्या शॉर्ट साईज असतात, सहा नंबरला सात नंबर तो व्यवस्थित बसतो.
ओके ओके. अजून कोणता वेगळा पॅटर्न आहे तुमच्याकडे?
त्याच्यानंतर हे असं आहे, हल्ली हे डायचं पॅटर्न खूप छान चाललेलं आहे.
ओ अच्छा, म्हणजे सदरा लेंगा जरी घातला आणि त्याच्यावरती तुम्ही जरी चप्पल,
गोंडा आहे आणि हे एम्बॉस केलेलं आहे डिझाईन, खूप छान वाटतात ह्या. आणि या व्हाईट थ्रेडिंगमुळे खूप छान वाटतं ते.
वाव, हे बघा. आणि यात सुद्धा कलर आहेत ना?
याच्यामध्ये सुद्धा लाईट कलर वगैरे मिळतील, जसं मी हा दाखवला असे लाईट कलर वगैरे येतात त्याच्यामध्ये.
अच्छा, ओके. लग्नासाठी स्पेशल तुमच्याकडे काय आहे?
त्याच्यामध्ये आवाजवाले चप्पल अशी ही जास्त यूज होते लग्नामध्ये आता सध्या.
जसं आवाजवाली.
हा, असं चालताना छान आवाज येतो.
अच्छा अच्छा, म्हणजे ह्याच्यात आणि त्याच्यात काय फरक नेमका, म्हणजे नॉर्मल?
ही खरं म्हणजे ही चप्पल गावी वापरली जाते. गावी रात्री अपरात्री शेतात जावं लागतं, श्वापदांचा दंश वगैरे होऊ नये म्हणून ही चप्पल गावी वापरतात.
अच्छा, हम्म हम्म हम्म. अच्छा
ह्याच्या आवाजाने पन्नास मीटरच्या रेंजमध्ये तुमच्या काहीच पायाखाली येणार नाही, साप विंचू अजिबात तुम्हाला स्पर्श करणार नाही. ह्या तशा चपला आहेत.
अच्छा, ह्याची प्राइस कितीपर्यंत जाते?
ही अकराशे पासून सुरू होते, फक्त अकराशे पासून.
अच्छा, अकराशे. आणि ह्याच्यात सुद्धा कलर आणि
ह्याच्यामध्ये कलर हा असा येलो येतो आणि ह्याला आपण हलका ब्राऊन करू शकतो. हा डार्क ब्राऊन झाला.
ओके, खरंच आवाज येतोय. मटेरियल खूप छान आहे, जाड आहे आणि हेवी आहे.
हे सगळं चामड्यामध्ये आहे, जाड आहे.
आरामात किती वर्ष जातात तरी दादा ह्याच्यात?
ह्या दोन अडीच वर्ष चांगला चालतो,
अच्छा, तर नवऱ्या मुलासाठी तुमच्याकडे काही आहे का किंवा अजून काही?
मेंटेन ठेवला तर. त्याच्यामध्ये फंक्शनला यूज करण्यासाठी ह्या अशा आहेत. ही पेशवाईवरती खूप छान वाटते.
ओके, वाव
ह्याला पॉलिश करून आपण डार्क ब्राऊन वगैरे करू शकतो. ह्याची किंमत फक्त चौदाशे रुपये आहे.
वाव, मला खरंच खूपच कमी.
हा कच्चा कलर आहे, ह्याला पॉलिश केल्यानंतर खूप छान शेड देता येतात त्याला. आपण orange brown, dark brown, black कोणताही कलर करू शकतो.
अच्छा, म्हणजे मोजडी पॅटर्न टाईप मध्ये.
हो, त्याच्यामध्ये हे एक आहे, ह्याची किंमत फक्त सव्वीसशे रुपये आहे.
वाव, ही फारच छान आहे.
ह्याला पेशवाईवरती आपण वापरतो. हे सगळे कलाकुसरीचं काम आहे, हे सगळं हाती बनवलेलं आहे.
ह्या सगळ्या ज्या डिझाईन मला दिसते सगळं हाताने केलेलं आहे.
ह्या सगळं हाताने बनवलेलं आहे, हे सगळं हाताने बनवलेलं आहे.
वाव, आणि हिची प्राइस तुम्ही सव्वीसशे पर्यंत.
ही फक्त सव्वीसशे रुपये.
ओके, बघा. त्यानंतर
त्याच्यानंतर ह्या संकेश्वरी चपला आहेत.
संकेश्वरी.
संकेश्वरी हे सगळं शिवणकाम जे आहे ते इतकं जाड, हे सगळं हाताने केलेलं आहे.
अच्छा, हा,
ह्याचे टाके बघा किती बारीक आहेत आणि हे सगळं हाताने शिवलं. ह्या वजनदार चपला आहेत, ह्या फार हेवी आहेत.
वा,
ह्या तीन तीन वर्षाला काही होत नाही आणि ह्याची किंमत फक्त सोळाशे रुपये आहे.
खूप हेवी आहे चप्पल. अच्छा, सोळाशे. ह्या संकेश्वरी चपला आहेत.
हो, संकेश्वरी चपला आहे.
नवीनच शब्द ऐकलाय आज kolhapuri chappal मधला.
त्याच्यामध्ये ही एक आहे, तो राऊंड, तो पॉइंटेड मध्ये आहे, हा राऊंड शेप मध्ये आहे.
ओके, अच्छा अच्छा, म्हणजे तुम्हाला हवा तसा पॅटर्न हवं सगळं मिळेल या शॉप मध्ये.
तसा मिळेल, पॅटर्न मिळेल, कलर डार्क लाईट करून मिळेल तुम्हाला. ह्याचाही वजन खूप आहे, ह्या वजनदार चपला आहे,
वा, हम्म, बरंच वजन आहे.
वजन आहे. ही पावणा किलोची एक चप्पल आहे जवळ.
बापरे.
आणि सोल सुद्धा म्हणजे जर सोल वाला किंवा फ्लॅट मध्ये, हा अच्छा हा ओके.
ह्याला सोल लावता येतं किंवा ह्याला सोलची काही गरज पडत नाही. ह्या वजनदार चपला असल्यामुळे ह्या स्लिप नाही करत. ह्याच्यामध्ये पातळ हव्यात, ज्यांना वजनदार चपला नको आहेत त्यांच्यासाठी पण आहेत ह्या अशा पातळमध्ये, त्यांचं वजन कमी येणार, याची किंमत कमी आहे.
अच्छा हा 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 फ्लॅट मध्ये पूर्ण. ह्याची कितीपर्यंत जाते?
हे तुम्हाला फक्त अकराशे रुपयाला आहे. हे सगळं कोल्हापुरीचं कलेक्शन आहे. कोल्हापुरीमध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटीज येतात, डिझाईन्स येतात आणि पाचशे पासून सुरुवात होते आणि सव्वीसशे पर्यंत आता सध्या अवेलेबल आहेत.
साधारण पाचशे पासून सुरुवात आहे म्हणजे मेन्ससाठी. हा अच्छा. आणि ओके.
अशा पातळ पेपर कापशी पण येतात. त्या पातळ पेपर कापशी आहेत, पातळ येतात त्या.
अच्छा
याची किंमत फक्त बाराशे रुपये.
दादा मला हा एक पॅटर्न वेगळा दिसतो इथे, ह्याच्या ह्याच्याबद्दल काय सांग?
ही सेनापती कापशी आहे. ह्याचं वेण्यांचं काम बघा किती नाजूक आहे. तीन लेसची एक वेणी बनते, तीन लेसची एक वेणी बनते.
तीन लेसची एक वेणी, एवढी बारीक वेणी,
इतकी बारीक वेणी आहे, मग लेस किती एकदम पातळ लेस कापावं लागतात.
बाप.
हे सगळं हँडवर्क आहे.
ओके अच्छा.
त्याला सेनापती कापशी म्हणतात. त्याचं काम खूप युनिक, खूप छान आहे.
ह्याची प्राइस कितीपर्यंत जाते?
याची प्राइस फक्त अठराशे रुपये. बाहेर अडीच ते तीन हजारामध्ये मिळते, आपल्याकडे फक्त अठराशे रुपयाला.
अठराशे. अच्छा, अठराशे रुपयाला.
ह्याच्यामध्ये थोड्याशा वेण्या जाड झाल्या की ह्याची प्राइस आणखीन थोडी कमी होते.
ओके.
हे आपल्याकडे फक्त सोळाशे रुपयाला.
अच्छा, म्हणजे ही अठराशे ही सोळाशे.
दोघांचंही काम बघा, सोळाशे.
बघा हे जर तुम्ही पाहिलं तर बघा बारीक एकदम काम आणि इथे थोडं
वेण्यांचा फरक बघा, डिटेलिंग त्याचं जे आहे त्या डिटेलिंगवरती कॉस्ट त्याची बनते. ही तीन तळी पाच शिलाईमध्ये आहे. ह्या पण खूप दणकट चपला आहेत, एकदम मजबूत, दोन दोन वर्षाला काही होत नाही.
ओके
ह्याची किंमत फक्त बाराशे पन्नास रुपये.
ओके. अच्छा, बऱ्यापैकी हेवी पण आहे.
हेवी आहेत, हेवी आहेत, तीन तळी पाच शिलाई आहे,
हे बघा पाच शिलाई आहेत या चप्पलला.
फक्त बाराशे पन्नास रुपयाला येणार.
यात सुद्धा कलर वगैरे आपल्याला मिळेल.
ह्याच्यामध्ये कलर हवा तो करता येईल. हा ओरिजिनल कलर आहे, रॉ मध्ये आहे.
ओके अच्छा
ह्याला हवा तो कलर करता येईल. असं dark light brown, dark brown किंवा ब्लॅक, हे सुद्धा ऑप्शनला आपण कलर करू शकतो.
ओके अच्छा, वेगवेगळे पॅटर्न म्हणजे आहेत.
हा, तर कुर्त्यावरती वापरायला, कोटी वगैरे असेल त्याच्यावरती.
हा हा
आता हे सध्या फार छान चाललेलं आहे.
वा ओके
त्याचं काम खूप छान आहे. हे सगळं फोम आहे, त्याच्यामुळे लागण्याची काही शक्यता नाही. आतमध्ये स्पंज कोटिंग आहे, खाली फायबर सोल आहे, त्यामुळे स्लिप पण होत नाही.
हा ओके.
आणि हे दिसतं खूप छान पायामध्ये. ह्याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स येतात आणि याची प्राइस पण अतिशय कमी आहे, फक्त साडेचारशे रुपयाला, फक्त साडेचारशे रुपये.
कितीपासून? साडे फक्त साडेचारशे. वा.
माझ्याकडे प्राइस एकदम कमी आहे सगळ्यांची.
आणि ह्या ज्या मला लग्न नवरदेवांसाठी ज्या दिसतात त्याच्या, हा
आणि ह्या ज्या मोजडी आहेत खास लग्नासाठी, ह्याची किंमत तुम्हाला बाहेर खूप असेल, आपल्याकडे फक्त चारशे रुपयाला मिळेल, फक्त चारशे रुपये.
फक्त चारशे रुपयाला. अरे वा. हे बघा तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला लग्नासाठी खरेदी करायची असेल तर फक्त चारशे रुपयात तुम्हाला या Arvind Chappl Mart मध्ये मोजडी मिळेल आणि तेही त्याचं क्वालिटी किंवा ह्याचा काही प्रश्नच नाहीये.
क्वालिटी वगैरे एकदम छान आहे. आणि प्लेन मध्ये हवी असेल तर फक्त तीनशे पन्नास रुपयाला येईल.
हे बघा ओके, म्हणजे फक्त साडेतीनशे रुपयात तुम्हाला इतकी छान मोजडी मिळणार आहे या दादांकडे. हे बघा.
लेडीजमध्ये कोल्हापुरी चपलांचं कलेक्शन खूप छान आहे आपल्याकडे.
ओके.
ह्या बांधीव कोल्हापुरी आहेत सगळ्या. ह्या प्लॅटफॉर्म हिलमध्ये आहेत.
अच्छा.
ह्याला अर्धी शिवण असते आणि ह्याला कलर केल्यानंतर ह्या इतक्या सुंदर दिसतात. ह्याला आपण वेगवेगळे रंग करू शकतो, जसं की हा ब्राऊन, डार्क डार्क ब्राऊन आणि लाईटचं कॉम्बिनेशन आहे.
अच्छा, म्हणजे जर साडी असेल खूप छान.
जसं की सध्या हा ग्रीन टोन खूप चालला आहे लग्न सराईमध्ये, हा खूप छान चालला आहे.
ओके, ऑलिव्ह ग्रीन खूपच छान दिसतंय हे कॉम्बिनेशन बघा तुम्ही पाहिलं.
हे बघा, हे एक कॉम्बिनेशन आहे, हे पण सध्या खूप छान चाललं.
आता याची काय प्राइस आहे स्टार्टिंग आपल्याकडे वुमन्सचे?
फक्त पाचशे पन्नास.
अच्छा.
वुमन्सचे जे आहेत त्यांची प्राइस सगळ्यांची सेम आहे, फक्त पाचशे पन्नास रुपयाला येतील त्या.
अच्छा. ओके.
त्याच्यामध्ये फ्लॅटमध्ये आहेत सगळ्या, त्या फ्लॅटमध्ये पण आहेत. यांचं पण शिवण वगैरे खूप छान आहे.
वाव, ही फारच सुंदर आहे. म्हणजे तुम्ही जर कुर्ता पायजमा घातलात किंवा एखादी साडी कॉटनची असू देत किंवा जरीची साडी, त्यावरती बघा किती सारे ऑप्शन या शॉपमध्ये आहेत.
सध्या ग्रीन टोन खूप छान चाललाय असा डार्कमध्ये.
वाव, बघा मला इथे तर साधारणतः ब्राऊन किंवा ऑकर अशामध्येच आपल्याला कोल्हापुरी चपला दिसतात, पण या दादांकडे बघा ऑलिव्ह ग्रीन सुद्धा आहे, जो ट्रेंडी कलर आहे. आता माझ्या साईजची एखादी बघू, पायात आपण घालून बघूया.
हो, ही तुम्हाला बसेल, ही तुम्हाला अगदी परफेक्ट आहे.
वाव, हे बघा किती सुंदर दिसते ही चप्पल माझ्या पायात.
ही पण एक ट्राय करा, एका पायामध्ये ही ट्राय करा.
ठीक आहे, हा चालेल. जरा वेगळा कलर बघू एखादा.
खूप छान पॅटर्न आहे, कलर खूप वेगळा आहे आणि हा रेग्युलर मध्ये घ्या, हा पण खूप छान वाटणार पहा.
अच्छा, हे बघा. वाव, ही फारच छान दिसते, ही आवडली मला. ह्याची प्राइस काय म्हणाला?
त्यात फक्त पाचशे पन्नास.
पाचशे रुपये. अच्छा अच्छा, म्हणजे साईज प्रमाणे जर पाय जाड पातळ.
त्याचं फिटिंग वगैरे सुद्धा करून दिलं जातं. जसं आता हा जसं आता पाय लेंथला जास्त आहे, पाय पातळ आहे, तर आम्ही पट्टे घट्ट करून देतो.
हा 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 ओके.
त्याचे काही एक्स्ट्रा चार्जेस नाहीत. आताही करता येईल किंवा नंतर तुम्हाला फिटिंग वगैरे करून हवं असेल तर तेही करून मिळेल.
अच्छा, ठीक आहे. अजून नवरीसाठी किंवा असं काही पण असे पण मला पॅटर्न तुमच्याकडे दिसतात तर त्याचं.
कोल्हापुरीमध्ये ह्याच येतात. आता हल्ली नऊवारीवरती मोजडी जास्त यूज होतात आणि मोजडीमध्ये पण भरपूर कलेक्शन आहे आपल्याकडे.
ओके. तर जर ही डिझाईन दाखव, काहीतरी वेगळं आहे नवीन.
त्याच्यामध्ये हे पण एक नवीन डिझाईन आहे, खूप छान पॅटर्न आहे.
वाव, बघा.
त्याचे कलर वगैरे खूप छान आहे असा
अच्छा, म्हणजे कोल्हापुरी टच आणि वेस्टर्न असे दोन्ही टच तुम्हाला इथे मिळतील बघा.
वेस्टर्न, ह्याचं डिझाईन खूप छान आहे.
आणि तेही फक्त पाचशे पन्नास रुपयामधून original kolhapuri chappal ते.
हे अस्सल कोल्हापुरी आहेत, शिवलेले आहेत, शिवण असलेले आहेत. हे सगळं काम हातानेच केलं जातं.
ओके. अच्छा.
हे विणलेलं आहे सगळं. त्याच्यामध्ये ह्या अशा बनवलेल्या आहेत, हे आम्ही स्वतः बनवतो. ह्या सुद्धा हे सगळं चामड्याचं आहे.
ओके, हे मटेरियल.
वरती इम्पोर्टेड नाफा येतो, कॉईल म्हणतो आपण त्याला, आणि हे खराब होत नाही.
अच्छा, हे बघा. अच्छा अच्छा अच्छा.
आतमध्ये लेदरचं अस्तर आहे, खाली चामडा आहे. ह्या रोज वापरण्यासाठी आहे.
ओके ओके
डेलिव्हर केला तरी वर्ष दीड वर्ष टिकतात.
ओके. आणि ह्याची प्राइस कितीपर्यंत जाते?
ह्याची प्राइस फक्त सहाशे रुपयाला आहे.
सहाशे रुपयाला. हे बघा.
ह्याला सोल लावून ठेवलेलं आहे, ह्याला एक्स्ट्रा सोलची पण गरज नाही, पाठी सोल पण लावलेलं आहे.
ओके ओके ओके.
ह्याच्यामध्ये फ्लॅट पण येतात.
हा, अच्छा, म्हणजे थोडी हिल हवी असेल तर तसं सुद्धा, आणि जर तुम्हाला पूर्ण फ्लॅट हवी असेल तर तो सुद्धा ऑप्शन या शॉपमध्ये आहे.
हो, आणि ह्या पायामध्ये खूप छान वाटतात. आपण एक ट्राय करू.
हे बघा,
याचं फिटिंग फिनिशिंग खूप छान आहे,
फिटिंग पण मस्त बसले.
छान आहे.
ओके.
लेदरमध्ये मोजडी आहे जशा, ह्या चामड्याच्या मोजडी आहेत, डेली वेअर करू शकता.
अच्छा, म्हणजे ह्या डेली वेअर साठी होऊ शकतात.
ह्याला जर सोल लावलं तर ह्या दीड दोन वर्ष ह्याला काही होणार नाही.
अच्छा.
हे हेवी मटेरियल आहे, सगळं चामड्याचं आहे. एक ट्राय करून बघा, तुम्हाला थोडी मोठी होईल,
हम्म हम्म पण छान आहे डेली वेअर साठी जर तुम्ही इथनिक वेअर घालणार असाल ना तर हे बघा.
खूप छान वाटतात. रोज वापरायचे असेल तर या आहे, आणि फंक्शनसाठी हवे असेल तर मग ह्याच्यामध्ये आहे.
अच्छा, ह्याची प्राइस कितीपर्यंत जाते?
ह्या फोम मध्ये आहेत, आतमध्ये स्पंज कोटिंग आहे, खाली फायबर सोल आहे.
ओके, वाव, हे बघा,
याची किंमत फक्त तीनशे पन्नास रुपये, साडेतीनशे रुपये फक्त.
साडेतीनशे रुपये फक्त. अरे वा, या डेली वेअरच्या आहेत ना?
डेली वेअरसाठी डेली वेअरसाठी त्या लेदरच्या होत्या त्या आहेत, ह्या फंक्शन यूजसाठी आहेत.
ओके.
आणखीन लग्नामध्ये यूज करण्यासाठी ह्याचं काम पण खूप छान आहे.
वाव, हे बघा, वर्क वालं पण आहे ते बघा, मणी किंवा डायमंड.
हे सगळं हँडवर्क आहे, आतमध्ये स्पंज कोटिंग आहे, खाली फायबर सोल आहेत, स्लिप करत नाही, टिकायलाही खूप चांगल्या आहेत त्या.
अच्छा, म्हणजे लागण्याचाही प्रश्न येत नाही.
फंक्शन यूजसाठी अजिबात नाही, अजिबात नाही. आणि याची किंमत फक्त चारशे पन्नास रुपये.
अच्छा, ओके. त्या साडेतीनशे पासून तीनशे आणि या चारशे पर्यंत.
ह्या साडेतीनशे, चारशे पन्नास.
साडेतीनशे चार साडेचारशे मध्ये बघा यांच्याकडे किती मस्त कलेक्शन आहे.
ह्याच्यामध्ये खूप सारे कलर्स डिझाईन्स येतात.
वाव, बरेचसे पॅटर्न सुद्धा आहेत, म्हणजे कलर पण आहेतच, गोल्डन म्हणा किंवा व्हाईट.
हो, मल्टी शेड असल्यामुळे सगळ्या ड्रेसवरती, सगळ्या साड्यांवरती जाणार.
ओके, हा बरोबर. हे बघा, फक्त साडेचारशे रुपये प्राइस आहे. उत्तम क्वालिटी आहे सर्वात महत्वाचं म्हणजे. आणि तिथे हा स्पंज पण आहे, म्हणजे लागण्याचाही प्रश्न येत.
स्पंज कोटिंग छान आहे ह्याचं आतमधलं. आपण एक ट्राय करून बघा,
वाव,
ही परफेक्ट आपल्या साईजची. ट्राय
हम्म, हे बघा, वाव.
हवं तर दोन्ही ट्राय करून थोडं चालून बघा.
आता मला इथे सुद्धा बरेचसे ऑप्शन दिसत आहेत. आता ही ह्याची काय प्राइस आहे?
ह्याची किंमत फक्त चारशे रुपये. ह्याच्यावरती वर्क जे आहे मशीन मेड वरती आहे, आतमध्ये सुद्धा वर्क आहे, आतमध्ये पण स्पंज कोटिंग आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे आतमध्ये सुद्धा स्पंज लाग.
ह्याचंही फिटिंग फिनिशिंग खूप छान आहे, सॉफ्ट पण आहे त्या.
वाव, हे बघा,
ह्याची किंमत फक्त चारशे रुपये.
म्हणजे फक्त स्पंजला सुद्धा इथे वर्क केलेलं दिसतंय मला.
हे फक्त फोर हंड्रेड मध्ये येईल.
अच्छा, आणि इथे बरेचसे ऑप्शन आहे. ते बघा, ब्राऊन आहे, लेदर मध्ये आहे, वर्क केलेलं आहे, गोल्डन आहे.
ह्या डायनी बनतात.
अच्छा, ओके
ह्या सिम्पल प्लेन पॅटर्न आहे, ज्यांना जास्त यूज नाही, फंक्शनसाठी पाहिजे त्यांना, त्यांच्यासाठी फक्त तीनशे रुपयाच्या आहेत, थ्री हंड्रेड रुपीज.
ओके.
ह्याच्यामध्ये अशामध्ये फोर हंड्रेड रुपीजला येतील, फक्त चारशे रुपयाला.
अच्छा,
ह्या कच्चा कलर आहे हा, याला पॉलिश करून हवा तो रंग देता येईल. जसं की पॉलिश करून हा असा डार्क केलेला आहे, त्याच्यामधनं ब्लॅक पण करता येईल, डार्क ब्राऊन करता येईल.
ओके. अच्छा, म्हणजे असाच होता हा, त्याला असं.
हो,
ह्याची प्राइस किती बोललात?
ही तीनशे रुपयाला येईल फक्त आणि ही चारशे रुपयाला.
अच्छा, ह्यात पण साईज वगैरे आपल्याकडे मिळेल ना?
ह्याच्यामध्ये साईज वगैरे असतात, हो अवेलेबल असतात.
अजून मला इथे फक्त अंगठ्यावाली आहे ती दाखवा जरा. ही बघा, हा हा जो ट्रेंडी ऑप्शन असतो मुलींसाठी हल्ली पॅटर्न प्रेफर करतात मुली.
हा पण खूप छान बसतो पायामध्ये, हो, आणि छान वाटतो हा पायामध्ये,
हा मी तुम्हाला घालून दाखवते. वाव, किती मस्त वाटतंय.
खूप छान पॅटर्न आहे.
वेस्टर्न आणि कोल्हापुरी टच दोन्ही एकत्र.
याची पण किंमत फक्त चारशे रुपये आहे.
अच्छा
याचं काम बघा, हे सगळं हँडमेड आहे, लेस वगैरे सगळं हाताने कापलं जातात, हे सगळं विण हाताने केलं जातं, ह्याला शिवण आहे, हे सगळं हाताने केलेलं आहे.
अच्छा, हे सगळं हाताने केलेलं आहे. वाव, एवढी बारकाईने काम केलं ह्याच्यावरती.
ह्या खूप छान आहेत.
म्हणजे ज्यांना मागून पॅक असं शूज नको असेल त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे.
नको असेल त्यांच्यासाठी आहे, किंवा त्यांना अशामध्ये हवंय पण मागे फक्त बेल्ट हवाय त्यांच्यासाठी सेम मध्ये सँडल पण अवेलेबल आहे तशा.
ओके. अच्छा
ह्याच्यामध्ये सँडलची किंमत फक्त सहाशे रुपये आणि हाफ शूजची किंमत पाचशे पन्नास फक्त,
अच्छा, ओके. ह्याची प्राइस किती पर्यंत आहे?
पाचशे पन्नास फक्त पाचशे पन्नास.
पाचशे पन्नास. वाव, कलर पण आहेत ना ह्याच्यामध्ये?
कलर ह्याच्यामध्ये आहेत, लाईट कलर मिळतो ह्याच्यामध्ये, हे असे डार्क कलर अवेलेबल आहेत.
ओके, बघा.
ह्याच्यामध्ये हे एक ऑप्शन आहे,
अच्छा, हा, म्हणजे ही जाळीदार असं.
जाळीदार आहे, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
ओके, वेगवेगळ्या डिझाईन आहेत म्हणजे ना.
सँडलमध्ये हे एक ऑप्शन आहे,
वाव, हे बघा. हम्म हम्म तर सध्या लग्न सराईचे दिवस सुरू आहेत.
कुर्त्यावरती खूप छान वाटतं हे, त्याच्यामुळे हो हे खूप छान चाललं आहे.
हे बघा किती छान आहे पॅटर्न आणि सगळं हँडमेड आहे आणि तेही इतक्या स्वस्त दरात. मला नाही वाटत की इतकं कुठे मिळतं, ते तुमच्याकडे मिळतंय.
खूपच प्राइस कमी ठेवलेली आहे. हे स्वतः बनवतो आम्ही गावी म्हणून ह्या दरामध्ये परवडतं.
अच्छा, हो. आत्ताच आपण या दादांकडे मस्त मेन्सचं वुमनचं भन्नाट कलेक्शन पाहिलं. आता मी तुम्हाला लहान मुलांचं कोल्हापुरी चपलांमधलं कलेक्शन दाखवणार आहे. दादा, मला इथे बरेचसे प्रकार दिसतात, पॅटर्न दिसतात. साधारण किती वयापासून तुमच्याकडे कोल्हापुरी चप्पलचं पॅटर्न?
साधारण लहान मुलांची जी कोल्हापुरी येते ती अशामध्ये येते की एक ते सव्वा वर्षापासून पुढे येते, एक वर्ष एक सव्वा वर्षापासून पुढे.
हा, अच्छा, एक वर्षापासून. ओके.
त्याच्यामध्ये कोल्हापुरीमध्ये मुला मुलींसाठी हे एकच डिझाईन असते.
अच्छा,
याची किंमत फक्त दोनशे पन्नास रुपये आहे.
ओके. आणि हे मोजडी मला ज्या दिसतात त्या?
आणि ह्या मोजडी ज्या आहेत ह्या जोधपुरी मोजडी आहेत, ह्या मुलींसाठी आहेत.
अच्छा
त्याच्यामध्ये खूप व्हरायटी येतात.
अच्छा,
मुलींसाठी आठ महिन्यांपासून ते पुढे मग मोठ्या साईजपर्यंत आपल्याकडे सगळे अवेलेबल आहेत.
ओके. मग ह्याची प्राइस कशी?
मुलांसाठी ह्याची प्राइस फक्त अडीचशे रुपये,
आणि हा जो पॅटर्न आहे मागून जो ओपन दिसतो हा पण अडीचशे रुपये.
तोही अडीचशे रुपयाचा, तो लहान मुलांसाठीच आहे.
ओके, म्हणजे साधारण अडीचशे पासून सुरुवात आहे.
अडीचशे पासून स्टार्ट आहेत आणि अडीचशेच्याच आहेत. जसं जसं साईज वाढेल मग सहा ते आठ वर्षानंतर त्याची मग प्राइस वाढेल.
ओके ओके ओके, त्याप्रमाणे. अच्छा, म्हणजे जसं वर्क जशी साईज त्याप्रमाणे प्राइस बदलत जाणार.
आणि मुलांसाठी साईज त्याप्रमाणे. आणि मुलांसाठी हे खूप छान पॅटर्न आलेलं आहे सध्या. हे लग्न सराई खूप छान चाललं आहे. कुर्त्यावरती हे खूप छान वाटतं, जीन्सवरती वगैरे वापरता येतं. याची किंमत फक्त तीनशे रुपये.
अच्छा अच्छा, म्हणजे दोन कलर आहेत, ब्लॅक आणि ब्राऊन.
हे हो, हे तीन वर्षाच्या मुलांपासून अवेलेबल आहे.
तीन वर्षांच्या मुलापासून. वाव.
आणि लहान लहान मुलांसाठी ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे.
अच्छा,
ह्याची किंमत फक्त दोनशे पन्नास रुपये.
ओके, कारण
हे अगदी आठ महिन्याच्या बाबूपासून तुम्हाला मिळणार, छोट्या बाळांपासून मिळणार.
ओके, साधारणतः लहान मुलांना कुठल्याही कार्यक्रमात नाही तर त्यावर चप्पल कोणती घालायची असा प्रश्न सर्वांनाच पडतो. मला असं वाटतं त्यावरचं ते उत्तर आहे. इथे घुंगरूचं पॅटर्न सुद्धा मला दिसतंय, काहीतरी वेगळं आहे.
हो,
हे बघा.
पूर्वी असे घुंगरूचे पण यायचे, आता ह्याच्यामध्ये चालतं.
ओके, अच्छा, हे बघा, म्हणजे इथे घुंगरू सुद्धा आहे, इथे गोल्डन आहे, इथे कलरफुल आहे, इथे मोती सुद्धा आहे.
हे
हे बघा वर्क मध्ये आहे.
वर्कमध्ये आहेत भरपूर.
व्हाईट बघ, इथे ब्लॅक कलरचं सुद्धा आहे बघा, आणि आतून सुद्धा वर्क आहे.
ह्याची किंमत आतून पण स्पंज आहे, वर्क आहे. ह्याची किंमत फक्त दोनशे पन्नास रुपये.
दादा, आपल्याकडे ऑनलाईन ऑर्डरचा ऑप्शन आहे का?
हो, तुम्हाला कोल्हापुरी चपला जर मागवायच्या असेल, तुम्ही इथे येऊ शकत नसाल तर तुम्ही फोनवरून व्हॉट्सअपवरून आम्हाला पाठवू शकता.
हम्म. अच्छा,
तुम्हाला कोणतं डिझाईन आवडलं त्या डिझाईनप्रमाणे त्या साईजप्रमाणे आम्ही तुम्हाला कुरिअर करू, तुम्हाला कुरिअर करून मिळेल.
ओके, अच्छा
कोणत्याही चपला मेन्समध्ये वुमेन्समध्ये तुम्हाला कुरिअर केला जातो.
अच्छा. तुम्ही आधी फोटो पाठवता का असं काही?
फोटो आता जो व्हिडिओ आहे ते व्हिडिओ बघतात बरेच जण, तो व्हिडिओ फॉरवर्ड करून फोटो पाठवतात, त्याप्रमाणे मग आम्ही देतो.
हा हा हा. अच्छा, महाराष्ट्रात, ऑल ओव्हर महाराष्ट्रात कुठे आहे?
ऑल ओव्हर महाराष्ट्रात बाहेरही अगदी हां कोलकात्याला जातात, दिल्लीपर्यंत जातो आपला माल, सगळीकडे जातो, ऑप्शन आहे.
अच्छा, बाहेर आहेत. अरे वा, म्हणजे हा ऑप्शन आहे. तर तुम्ही Dadar मधील नसाल किंवा Mumbai त राहणारे नसाल आणि महाराष्ट्रातल्या कुठल्याही कोपऱ्यात राहणारे असाल तर तुम्हाला कोल्हापुरी चप्पल जर मागवायची असेल तर हा ऑप्शन या दादांकडे आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा लग्नासाठी स्पेशल कोल्हापुरी चप्पलांची खरेदी करायची असेल तर या Arvind Chappl Mart शॉपला नक्की भेट द्या. याचा पत्ता सांगायचा झाल्यास तुम्हाला Dadar स्टेशनला यायचंय. Dadar स्टेशन पासून वेस्टला यायचंय. वेस्टला जी सुविधाची जी गल्ली आहे तिथून रानडे रोडला चालत यायचंय. रानडे रोडवरती आल्यावर तुम्हाला इथे विक्रम ज्वेलर्स म्हणून फेमस ज्वेलर्सचं शॉप दिसेल. त्या ज्वेलर्स शॉपच्या अगदी समोरच हे Arvind Chappl Mart आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला सबस्क्राईब करायला विसरू नका.